नमस्कार.
नमस्कार, मी साक्षी गुजर. माझ्या ब्रँडचं नाव आहे Deep Creation. आपल्याकडे आहे समई डेकोरेशन किंवा महालक्ष्मी पूजेसाठी आपण असा हे आणलेली आहे, रूप आणलेलं आहे लक्ष्मीचं. त्याच्यानंतर असं डेकोरेटिव्ह करण्यासाठी फोटोला किंवा समईला असं फूल आहे आपल्याकडे, कपड्याची अवेलेबल आहेत. तशाच अशा छानशा रांगोळ्या आहेत सुंदर सुंदर. ह्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स पॅटर्न वेगवेगळे आपल्याला पाहायला मिळतील. असा कमळाचा स्टँड स्टँड आहे जो महालक्ष्मीसाठी वगैरे आपण ठेवू शकतो. एम डी एफवर आहेत. चौरंग आहेत आपल्याकडे वेगवेगळे. हे असं डेकोरेशनसाठी आपण हा हत्ती म्हणा किंवा छानसा छानसा असा हे चौरंग म्हणा, मोराचा, हत्तीचा, नंतर आपला साधा वुडनचा सुद्धा चौरंग आपल्याकडे मिळेल वेगवेगळं. तसं नंतर आपल्याकडे रोल वस्त्र आहे, जे वस्त्र आपण कट करून कधीही वापरू शकतो. खास हळदी कुंकवासाठी, आपला हळदी कुंकू आपलं जानेवारीत जे संक्रांतीचं येतं त्याच्यासाठी हळदी कुंकू वाटपासाठी आमच्याकडे असे हळदी कुंकवाचे हे आहेत, तर तेही तुम्ही घेऊ शकता. ऑर्डर बल्कमध्ये पण करू शकता. पावलं आहेत वेगवेगळ्या प्रकारची, बघा छानशी अशी. तर दिव्यांचं आपल्याकडे छानशी असे लाईट आहेत. हे अर्धा स्टॉक आपला लिमिटेड आता शिल्लक राहतोय, तेव्हा पटापट ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता तुम्ही मला कुरिअर व्हॉट्सअपवर. आणि छान असा दिवा पेटतोय.
अरे वा.
आणि त्याच्यामध्ये साईज आहेत, लहान मोठी साईज अशी आहे बघा.
ओके.
हे याच्यामध्ये सुद्धा दिवा पेटवलेला आहे, दिवा ठेवलेले आहेत, दिवे आपण लावलेत एल ई डीचे असे दिवे आहेत. त्यानंतर असे छान छान गजरे आहेत सुंदर असे, वेगवेगळ्या रेंजमध्ये, वेगवेगळ्या आकारामध्ये, वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला मिळणार आहेत सुंदर असे. असे शंभर शंभर रुपयाला आपल्याकडे दिवे आहेत, जे तुम्ही गिफ्टिंग गिफ्टिंग पण करू शकता. वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत, वेगवेगळी प्राईज असणार आहे प्रत्येकाची, वेगवेगळे कलर्स आहेत. त्याच्यानंतर रांगोळ्या आहेत आपल्याकडे, ह्या बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकारच्या रांगोळ्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. सॉरी, हे बघा, दोन प्रकारच्या अशा वेगवेगळ्या, आणि त्यांची प्राइस रेंज सुद्धा वेगवेगळी असणार आहे.
ओके.
जसं वर्क आहे तशी प्राइस रेंज आहे. शंभर पासून
ह्या अशा आपण करू शकतो ना त्या रांगोळ्या?
करू शकता. हो, ह्या प्रकारच्या रांगोळ्या आहेत.
ओके.
हे थ्रेडवर्क मध्ये आहे सुंदर अशा. हे बघा, खूप वेगवेगळ्या कॉम्बिनेशन आणि वेगवेगळ्या कलरमध्ये आणि फॅब्रिकमध्ये मिळणार आहेत. महत्वाचं म्हणजे सगळे अशा गिफ्टिंग देण्यासाठी आपल्याकडे आरती थाळी पण आहे. याच्यामध्ये दोन कलर्स आहेत आपल्याकडे अवेलेबल असे.
त्यानंतर असे सुंदर असे वेगळेच लटकन आले आहेत आता.
ओके.
खूप नवीन नवीन ताजी ताजी अशी फुलं आलेली आहेत आपल्याकडे, जी खराब होणार नाही आणि बासणार नाही. तसेच असे हार आहेत सुंदर, हे कस्टमाइज करून मिळतात आपल्याला.
ओके.
त्याचप्रमाणे हे बघा, हे पण सुंदर असा हार आहे. हे बघा, याची प्राइस ही स्टँडर्ड प्राइस आहे आमची बाराशे पन्नास. कस्टमाइज करून घ्याल तर तुम्ही त्याच्यानुसार तुमची प्राइस रेंज कमी जास्त हो. त्याच्यानंतर हा एक आहे साडेतीनशेचा.
ओके.
त्याच्यानंतर ह्या आहे जुई माळा, ज्या आपल्या आपण सतत चार वर्ष करतोय आणि त्याचा रिस्पॉन्स अतिशय उत्तुंगपणे देतोय. तर ह्याच्या आहे आपला तीन फीटचा अडीचशे रुपये, हे आपल्याला माहितीच आहे.
ओके.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्येच पाच फीटच्या माळा मिळणार आहेत सुंदर अशा. त्याच्यामध्ये ही प्राजक्ताची माळ आहे. अशा अशाही माळा मिळतील आणि सगळ्या क्लोथमध्ये वॉशेबल, हँडमेड आणि गॅरंटेड मिळणार.
Okay. ओके.
तसेच तोरणं तर माहितीच आहेत आपल्याला, खूप सुंदर सुंदर अशी तोरणं आहेत. वॉशेबल दोनशे रुपयाचं आहे, बाराशे पन्नास, सोळाशे पन्नास आणि तीनशे, तीनशे ते साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहेत.
ओके.
असे महालक्ष्मीचे वस्त्र आणलेले आहेत आपण. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज आणि दोन साईजमध्ये आता अवेलेबल आहेत, सात इंच आणि नऊ इंचामध्ये.
ओके.
त्याच्यानंतर गिफ्टिंगसाठी इकडे छानसे असे दिवे आहेत, जे रांगोळीसाठी किंवा गिफ्टिंग देण्यासाठी पण छान आहेत. दिवे लावण्यासाठी कॉर्नर म्हणून पण खूप सुंदर असे आहेत. त्याच्यानंतर केळीची पानं, कमळाची पानं आहेत आपल्याकडे सुंदर. ही बघा,
अच्छा, कमळाची आणि केळीची पानं वॉशेबल आहेत ना ताई हे?
ते हा वॉशेबल वॉशेबल आहेत फोममध्ये आणि चांगल्या आपल्या केळीचं पान तर आपण चांगलं जेवायला वगैरे यूज करू शकतो. असे लटकन्स आहेत, लटकन्समध्ये प्रकार आपल्याला व्हॉट्सअपवर मिळतील.
ओके.
त्याच्यानंतर असे शुभलाभ आहेत खूप सुंदर हँगिंग, एम डी एफ वर किंवा ॲक्रॅलिक वर असे वॉशेबल आहेत. वगैरे पण देऊ शकतात. असे सुंदर सुंदर लटकन आहेत, लटकनांचे पण प्रकार आपल्याला पाहायला मिळतील.
गिफ्टिंग पर्पज छान आहेत.
आणि बघा सुंदर अशी रांगोळीच्या बाजूला वगैरे ठेवायला आपल्याकडे कपड्याची फुलं आहेत,
ओके.
जी तुम्ही कधीही यूज करू शकता.
वॉशेबल असल्यामुळे कधी आपण
वॉशेबल कप कधीही कधीही यूज करू शकता.
आणि लॉंग टर्म चालणारी आहेत, खराब न होणारी आहेत.
चालणारी आहेत. अशी लक्ष्मीची पावलं आहेत खूप सुंदर. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine five four five double six eight three double six. Thank you.